ओम शांती. माझ्या सर्व आत्मिक भाऊ बहिणींना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. ओम शांती. आज आहे तेवीस दहा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हा मुलांना पोहायला शिकवण्याकरिता, ज्यांच्यामुळे तुम्ही या दुनियेतून पार होता. तुमच्यासाठी दुनियाच बदलून जाते. प्रश्न आहे, जे बाबांचे मदतगार बनतात त्यांना मदतीच्या बदल्यात काय प्राप्त होते? उत्तर आहे, जी मुले आत्ता बाबांचे मदतगार बनतात त्यांना बाबा असे बनवतात की अर्धा कल्प कोणाची मदत घेण्याची किंवा सल्ला घेण्याची आवश्यकताच राहत नाही. बाबा किती श्रेष्ठ आहेत. म्हणतात, मुलांनो, तुम्ही माझे मदतगार बनला नसता तर मी स्वर्गाची स्थापना कशी केली असती? ओम शांती. गोड गोड नंबरवार अति गोड रुहानी मुलांप्रती रुहानी बाबा समजावून सांगत आहेत, कारण बरीच मुले निर्बुद्ध बनली आहेत. रावणाने खूप निर्बुद्ध बनवले आहे. आता आम्हाला बाबा किती बुद्धिवान बनवत आहेत. कोणी I C एसच्या परीक्षेत पास होतात तर समजतात खूप मोठी परीक्षा पास झालो आहे. आता तुम्ही तर बघा किती मोठी परीक्षा पास करत आहात. जरा विचार तर करा, शिकवणारे कोण आहेत? शिकवणारे कोण आहेत हा देखील निश्चय आहे. आम्ही कल्प कल्प दर पाच हजार वर्षानंतर पिता, टीचर, सतगुरूंना पुन्हा भेटतच राहतो. बाबा म्हणतात, मी या जुन्या दुनियेला नवीन बनविण्याकरिता येतो. त्रिमूर्तीच्या चित्रामध्ये सुद्धा दाखवतात की ब्रह्माद्वारे नव्या दुनियेची स्थापना. तर जरूर ब्रह्मामुखवंशावली ब्राह्मण ब्राह्मणी पाहिजेत. बाबा म्हणतात, मी येऊन युक्तीने जुन्या दुनियेचा विनाश घडवून नवीन दुनिया बनवतो. नवीन दुनियेमध्ये फार थोडे रहिवासी असतात. गव्हर्नमेंट प्रयत्न करत राहते की लोकसंख्या कमी व्हावी. आता कमी तर होणार नाही. युद्धामध्ये करोडोनी माणसे मरतात, परंतु माणसे कमी थोडीच होतात. लोकसंख्या तर तरीसुद्धा वाढत राहते. हे देखील तुम्हीच जाणता.
तुमच्या बुद्धीमध्ये विश्वाच्या आदी मध्य अंताचं ज्ञान आहे. तुम्ही स्वतःला विद्यार्थी सुद्धा समजता, पोहणे देखील शिकता. म्हणतात ना, नैया मेरी पार करो. जे पोहायला शिकतात ते खूप प्रसिद्ध असतात. आता तुमचे पोहणे बघा कसे आहे, एकदम वरती निघून जाता आणि मग इथे येता. ते तर दाखवतात इतके मैलवर गेले. तुम्ही आत्मे किती मैल वरती जाता? त्या तर स्थूल वस्तू आहेत, त्यांची मोजदाद करतात. तुमचे तर अनगिनत आहे. तुम्ही जाणता आम्ही आत्मे आपल्या घरी निघून जाणार, जिथे सूर्य चंद्र इत्यादी नाही. तुम्हाला आनंद आहे, ते आपले घर आहे. आम्ही तिथले रहिवासी आहोत. बाबा म्हणतात मुक्ती जीवनमुक्तीचे ज्ञान कोणालाच नाही. बाबांना कोणी जाणत नाही, तर मग कोणाला येऊन घेऊन कसे बरं जातील? किती असंख्य गुरु लोक आहेत, त्यांचे किती फॉलोअर्स बनतात. खरे खुरे सद्गुरू आहेत शिवबाबा. बाबा म्हणतात तुम्ही प्रीतबुद्धी बना. प्रीतबुद्धी बनलात तर मायाकडून हार खाणार नाही. हारणाऱ्याला दुःख होते, जिंकणाऱ्यासाठी टाळी वाजवून वाह वाह करतात. तुम्ही मुले समजता आम्ही तर पहिलवान आहोत. आता मायेला जरूर जिंकायचे आहे. बाबा म्हणतात देहासहित जे काही बघता त्या सर्वांना विसरून जा. मामेकम म्हणजे मज एकाची आठवण करा. मायेने तुम्हाला सतोप्रधानापासून तमोप्रधान बनवले आहे. आता पुन्हा सतोप्रधान बनायचे आहे. माया जीते जगत जीत बनायचे आहे. हा आहेच सुखदुःखाचा जय आणि पराजयाचा खेळ. बाबा म्हणतात तुम्ही संगमयुगाविषयी किती चांगल्या रीतीने समजून सांगू शकता. बाबा कसे येऊन सर्व आत्म्यांना घेऊन जातात. दुनियेमध्ये या बेहदच्या नाटकाविषयी कुणालाच माहिती नाहीये. बाबा म्हणतात तुम्ही किती दूर स्नान करण्यासाठी जाता. एक तलाव आहे, म्हणतात की त्याच्यामध्ये डुबकी मारल्याने परी बनतात. आता तुम्ही ज्ञानसागरामध्ये डुबकी मारून परी बनता. कोणी छान फॅशन केली तर म्हणतात ही तर जशी परी बनली आहे. आता तुम्ही रत्न बनता. बाकी मानवाला उडण्याचे पंख इत्यादी असू शकत नाही, असे उडू शकणार नाही. उडणारी आहेच आत्मा.
आत्मा जिला रॉकेट सुद्धा म्हटलं जातं. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, पूर्णपणे बाबांवर प्रीत ठेवून मदतगार बनायचे आहे. मायेकडून हार पत्करून कधी नाव बदनाम करायचे नाही. पुरुषार्थ करून देहासहित जे काही दिसून येते त्याला विसरून जायचे आहे. दुसरी पॉइंट आहे, आंतरिक आनंद व्हावा की आता आपण शांतिधाम सुखधाम मध्ये जात आहोत. बाबा ओबिडियंट टीचर बनून आम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी लायक बनवत आहेत. लायक सुपुत्र बनायचे आहे, कुपुत्र नाही. आजचं वरदान आहे, प्रत्येक संकल्प, समय, वृत्ती आणि कर्माद्वारे सेवा करणारे निरंतर सेवाधारी भव. प्रत्येक संकल्प, समय, वृत्ती आणि कर्माद्वारे सेवा करणारे निरंतर सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, जसे बाबा अतिप्रिय वाटतात, बाबांशिवाय जीवन नाही, असेच सेवेशिवाय जीवन नाही. निरंतर योगी असण्यासोबतच निरंतर सेवाधारी बना. झोपेत देखील सेवा व्हावी. झोपताना जर कोणी तुम्हाला पाहिले तर तुमच्या चेहऱ्यावरून शांती, आनंदाचे व्हायब्रेशन अनुभवास यावे. प्रत्येक कर्मेंद्रियाद्वारे बाबांच्या आठवणीची स्मृती देण्याची सेवा करत राहा. आपल्या पॉवरफुल वृत्तीद्वारे व्हायब्रेशन पसरवत राहा. कर्माद्वारे कर्मयोगी भवचे वरदान देत राहा. प्रत्येक पावलामध्ये पद्मांची कमाई जमा करत राहा. तेव्हाच म्हटले जाईल निरंतर सेवाधारी अर्थात सर्व्हिसेबल. आजचं बोध वाक्य आहे, आपल्या रुहानी पर्सनॅलिटीला स्मृतीमध्ये ठेवा तर मायाजीत बनाल. आपल्या रुहानी पर्सनॅलिटीला स्मृतीमध्ये ठेवा तर मायाजीत बनाल. आजचा अव्यक्त इशारा आहे, स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्पष्टीकरण आहे, जशी वाणीची प्रॅक्टिस करत करत वाणीमध्ये शक्तिशाली झाला आहात, तसे शांतीच्या शक्तीचे अभ्यासी बनत जा. पुढे जाऊन वाणीद्वारे किंवा स्थूल साधनांद्वारे सेवा करण्यासाठी वेळ मिळणार नाही. अशा वेळी शांतीच्या शक्तीच्या साधनांची गरज लागेल, कारण जितका जो महान शक्तिशाली असतो तो अतिसूक्ष्म असतो. तर वाणीपेक्षा सुद्धा वाणीपेक्षा शुद्ध संकल्प सूक्ष्म आहेत, त्यामुळे सूक्ष्मचा प्रभाव जास्त शक्तिशाली असेल. अच्छा, ओम शांती.